बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद ते नांदुरा या मार्गावर सकाळपासून विद्यार्थ्यांना रस्त्यावरच एसटी बसेस सोडून देत असल्याने संतप्त झालेल्या गावकरी आणि विद्यार्थ्यांनी या मार्गावरील एसटी बसेस अडवून आंदोलन सुरू केलं अचानक सुरू झालेल्या आंदोलनामुळे प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली जळगाव जामोद ते नांदुरा रोडवरील एरडीचे जुन्या पुलावरून एसटी महामंडळचे बसेस न जाता नवीन पुलावरून जात आहे त्यामुळे मानेगाव व एरडीमधील विद्यार्थ्यांची गैरसोय होतीये तसेच विद्यार्थ्यांना रात्री उशिरा रस्त्यावर उतरवलं जातं यामुळे गावापर्यंत जाताना विद्यार्थ्यांना सुरक्षतेचा धोका निर्माण झालाय त्यामुळे मानेगाव व हेरडी येथील नागरिकांनी काल या मार्गावरून जाणाऱ्या एसटी महामंडळाच्या सर्व बसेस थांबविल्या घटनेची माहिती पोलीस प्रशासन व आगार व्यवस्थापकाला मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून गावकरी व विद्यार्थ्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला यावर चर्चा ही सर्व बसेस विद्यार्थ्यांच्या व गावकऱ्यांच्या मागणीनुसार गावातून पाठविल्या जाईल असं आश्वासन आगार व्यवस्थापकांनी दिल्यानंतर आंदोलन समाप्त करण्यात आलंय आठ वाजता आणि मी एकटी जास्त रस्त्यांना नाही माझा गाव इथून तीन किलोमीटर दूर आहे आणि आम्ही म्हटलं की तिथे सोडून द्या ते कंडक्टर म्हणतात की इथे उतरणार शिंदे उतरायला जळगाव चला आम्ही करा काय मग आणि इथे कोणीच नसते आम्ही जेव्हा उभं राहतो तिथं जळगाव जामोद ते नांदुरा या येरडीचा पूल लागतो तर येरडीच्या पुलावर हा जुना पूल आहे आणि यावर मध्यंतरी पाऊस पडल्यानंतर गा गाड गाड साचला होता त्या गाळामुळे महामंडळाच्या प्रत्येक बस जाऊ शकत नव्हती म्हणून आपण पर्यायी मार्ग जो वरतून जो नवीन पुल बनलेला आहे तिथनं मार्ग वळवला होता आता गावकऱ्यांचं जर निवेदन आपल्याला जर खालचा जर गाळ पीडब्ल्यू डीन जर काढून दिला आपल्याला आणि सुव्यवस्थित करून दिला तर आपण तिथं त्या मार्गे गाडी आपल्या जे बस चालू करून विद्यार्थ्यांची गैरसोय टाळू आज येरळी या ठिकाणी ज्या बसेस वरतून जातात एरडी पुलाव नवीन पुलावरून ते विद्यार्थ्यांची गैरसोय होते विद्यार्थी रात्री आठ वाजता इथून दीड किलोमीटर फाटा आहे इथून विद्यार्थ्यांना पूर्ण जंगलातून जावं लागते मुली जातात जर येत्यात कदाचित भविष्यात जर काही मुलीवर कोणता काही अत्याचार म्हणा की आजकाल पाहता आपण कि बलाकार दिवसांदिवस वाढत आहेत तर अशा काही गोष्टी झाल्या तर याला डेपो मॅनेजर साहेब सर आपलं नाव काय डेपो मॅनेजर पवन टाले डेपो मॅनेजर साहेब हे या गोष्टीला जबाबदार राहतील काय जे यांच्या कर्मचाऱ्यांची वर्तणूक आहे प्रवाशांची लहान लहान मुलांची बसांत बसा इथं थांबू नका इथं थांबत नाही घरी जा विद्यार्थी शाळेत जात नाही टाईमवर इथून जे दीड किलोमीटर चालत जा लागतं जंगलानं तर येता कदाचित कोणा मुलीला काही झालं अनर्थ तर याला जबाबदार कोण राहील डेपो महामंडळ जबाबदार राहील का या गोष्टीला कोण राहील या गोष्टी सर्व शासनाने मुख्यमंत्री <udik> महोदय माननीय देवेंद्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री अजित दादा पवार माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री जा दादा जाधव आमदार साहेब चंचुक संचिती यांनी या गोष्टीची काळजीपूर्वक विनंती डेपो मॅनेजर आम्ही यांना केली त्यांनी सुद्धा या गोष्टीची सर्व जबाबदारीनं पाहणी करून मॅनेजर मॅनेजरांना सांगावे